सध्या सोशलमीडियावर बॉडी detox करण्याचे अनेक व्हिडिओज तुम्ही पाहिले असणार आहे, पण नेमकं detox म्हणजे काय आणि यात आपल्याला डाएट करता येतं का, हे जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. detox diet म्हणजे शरीरातील विषारी घटक, टॉक्सिन्स बाहेर टाकण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी घेतले जाणारे एक विशेष आहार नियोजन. तर यामध्ये सहसा फळे, भाज्या, रस, सूप, लिंबू पाणी, ग्रीन टी याचा समावेश असतो. तर प्रक्रिया केलेले अन्न, साखर, मैदा, तेलकट पदार्थ आणि कॅफिन टाळले जातात. detox डाएटचे नेमके फायदे काय? नंबर एक, पचन संस्थेचं आरोग्य सुधारतं. फायबरयुक्त पदार्थ आणि द्रव पदार्थ घेतल्याने पचन सुधारतं. बद्धकोष्ठतेची समस्या देखील कमी होते. नंबर दोन, ऊर्जा वाढते. नैसर्गिक आहारामुळे शरीरातील जडत्व कमी होतं आणि थकवा जाणवत नाही. शरीराला आवश्यक पोषण तत्वे मिळाल्याने ताजंतवानं देखील वाटतं. नंबर तीन, त्वचेचं आरोग्य सुधारते. विषारी पदार्थ बाहेर टाकल्याने त्वचा उजळते आणि तेजस्वी दिसते. मुरूम आणि काळे डाग कमी व्हायला देखील मदत मिळते. नंबर चार, वजन कमी होण्यास मदत होते. प्रक्रिया केलेले अन्न, साखर आणि तेलकट पदार्थ टाळल्याने वजन झपाट्यानं कमी होऊ शकतं. शरीरातील सूज आणि पाणी जमा होण्याचं प्रमाणही कमी होतं. नंबर पाच, लिव्हर आणि किडनीचे कार्य सुधारते. हे दोन्ही अवयव शरीरातील विषारी पदार्थ गाळण्याचं काम करतात. योग्य आहारामुळे त्याची कार्यक्षमता वाढते. नंबर सहा, मानसिक स्पष्टता आणि फोकस सुधारतो. प्रक्रिया केलेल्या पदार्थांमुळे मेंदूवर ताण येतो. डिटॉक्समुळे थकवा, झोपेच्या समस्या आणि डोकेदुखी कमी होते. फायदे आपण जाणून घेतले, पण आता याचे काही तोटे देखील असू शकतात का, हेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर detox डाएटचे तोटे काय? नंबर एक, स्नायूंची शक्ती कमी होऊ शकते. प्रथिनांचं प्रमाण कमी असल्याने स्नायू दुर्बल होण्याचा धोका असतो. दीर्घकाळ detox डाएट केल्यास स्नायूंची झीज होऊ शकते. नंबर दोन, एनर्जी कमी होण्याची शक्यता. शरीराला आवश्यक असलेल्या कॅलरीज मिळत नाहीत, त्यामुळे अशक्तपणा आणि थकवा आपल्याला जाणवू शकतो. नंबर तीन, भूक वारंवार लागणे. फायबरयुक्त आहार घेतला तरीही प्रथिने आणि चरबी कमी असल्याने लवकर भूक लागू शकते. त्यामुळे चिडचिड, मनस्थिती बदलणे यासारखे परिणाम दिसू शकतात. नंबर चार, पचन संस्थेवर परिणाम. काही लोकांना detox डाएटमुळे वारंवार जुलाब किंवा उलट पचनाचा त्रास होऊ शकतो. नंबर पाच, दीर्घकाळासाठी योग्य नाही. detox diet काही दिवसांसाठी चांगला असतो, पण दीर्घकाळ त्याचं पालन केल्यास शरीरातील जीवनसत्व आणि खनिजे कमी होण्याचा धोका हा अधिक असतो. detox डाएट करताना नेमकी आपण काय काळजी घ्यायला हवी? तर अल्पकाळासाठीच म्हणजे तीन ते सात दिवस हा डाएट करावा. पुरेशी पोषण मूल्य असलेल्या पदार्थांचा समावेश करायला हवा. डॉक्टर किंवा आहार तज्ज्ञांचाही सल्ला घ्या आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या.
एकंदरीतच detox डाएट शरीराला ताजेतवाने आणि हलके वाटण्यासाठी उपयुक्त आहे, पण त्याचा दीर्घकालीन आधार घेणं टाळावं. संतुलित आहार, नियमित व्यायाम हाच आरोग्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.